नमस्कार, स्वागत आहे आपलं Dainik Capture News मध्ये. मालाड पोलिसांनी टकटक टोळीच्या दोन सदस्यांना पकडले, 21 चोरीचे फोन जप्त केले. मालाड पोलिसांनी मुंबईतील दोन कुख्यात टकटक टोळीच्या सदस्यांना अटक केली, ज्यांना मेरठ ते mumbai असा प्रवास केवळ मोबाईल फोन आणि इतर मौल्यवान वस्तू चोरण्यासाठी केला होता, असे पोलिसांनी सांगितले. अटक करण्यात आलेल्या आरोपींच्या ताब्यातून 21 मौल्यवान मोबाईल जप्त करण्यात आले आहेत आणि या टोळीने अलीकडच्या काळात mumbai शहरात केलेल्या सुमारे 17 गुन्ह्यांची उकल केली आहे, ज्यात मालाडमधील 3 प्रकरणांची समावेश आहे, असा एका अधिकाऱ्याने सांगितले. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार नुकत्याच झालेल्या एका प्रकरणाच्या तपास दरम्यान पोलिसांनी CCTV footage मिळवले आणि कॉल डेटा रेकॉर्ड आणि मोबाईल फोनचे टावर लोकेशन वापरून गेल्या आठवड्यात संशयित शेखचा शोध घेतला. त्याच्या चौकशीत हा गुन्हा उघड झाला. हे दोघे मूळचे उत्तर प्रदेशातील मेरठ जिल्ह्यातील आहेत. एका अधिकाऱ्याने सांगितले की टोळीचे सदस्य शहरात फिरत असत आणि शहराच्या विविध भागात, विशेषतः नागपाडा भागात निम्न दर्जाच्या गेस्ट हाऊसमध्ये राहत असत.